नमस्ते शेतकरी बंधू, मी सुनील भानुसे, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आपला हा 34व्या दिवशी हा प्लॉटला आपण 10 ppmच्या टचअपच्या GAमधून ह्याला एडविन प्लस आणि सुपर 5G एका झाडावरील एक 5 घड आपण ह्याला ट्रायलसाठी म्हणून यात डीप केलं होतं, म्हणजे स्प्रे द्यायला भविष्यात आपल्याला हे होण्यासाठी. मग त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. हे पाकळीतलं अंतर परत याची डेटाची लांबी जी आहे ही देखील वाढल्या. परत पुढं भविष्यात जाऊन आपल्याला थिनिंगचा देखील खर्च वाचू शकतोय. आणि दुसऱ्या तुलनेत दुसऱ्या घडाच्या आपली हे घडाची मण्याची साईज कमी वेळेत फास्ट डबल झालेली आहे.
फुलोरा पण अजून जे बुडवला नाही की म्हणजे डीप घेतला नाही, त्यामध्ये अजूनही फुलोरा अडकून असाच.
आणि दुसऱ्या आता म्हणजे विशेष हे जे आपण 5 झाड ह्या झाडावर 5 बंच जे बुडवल्यात ह्यातला घळकूज कुठेही नाही, पण दुसऱ्या भविष्यात दुसऱ्या घडावरील ह्याला देठाला ते जरा कूज बीज ते अजून दिसतात. हे बघा शेतकरी बंधूंनो, हो भाई,
जिथं सुपर 5G आणि एडविन डीप केलेला आहे तिथं खूप चांगली मण्यांना साईज पण आलेली आहे, लांबी पण आहे, वरचा फुलोरा पण पूर्ण 100% निसटलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की कुठेही गळकूज नाही आहे.
घळकूज कुठेही दररोज दव धुके असताना देखील ह्या प्लॉटमध्ये आता ही जे आपण 5 बंची वापर हे केले आहेत यात एकही मणी म्हणजे कुजला घळ कूज झालेली वाटत नाही.
शेतकऱ्यांना काय सांगाल?
34व्या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याने एडविन प्लस आणि सुपर 5G ही सुपर 5G 2.5 milli आणि एडविन प्लस अर्धा मिलीने प्रत्येक शेतकऱ्याने टचअपच्या स्प्रेमध्ये 34व्या दिवशी आपण पहिला स्प्रे दिलता याला 10 ppmचा त्यात वापरलेला आहे. याचा 100% रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जरूर वापरावे, याचा नक्कीच फायदा होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.